दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज या खिडकाळी मैदानामध्ये एक चांगला गुलाल झालेला आहे. अं, चंदर आणि चंदर सोबत कोण पळाला?
जिगर जिगर
जिगर. आज ही गाडी गुलालात राहिलेली आहे. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
हा आमची घरचीच गाडी आहे. या गाडीचा भरपूर दिवस योग जुळला नव्हता. त्याविषयी आम्ही उसाटण्या मैदानावर एक फेरा मारला. गाडी चांगल्या पद्धतीने पळाली. एक बैल सोडून त्या बैलाचं नाव सोडला होता एक सांगून, शिवा गायक आपला रा इथला नारेंचा, त्याचा राणा त्यांनी फोन केला होता. ती गाडी जुळली
आणि अतिशय चांगली गाडी होती आज म्हणजे समोर तुम्हाला,
चांगली. म्हणजे भरपूर लोकांनी सांगला होता ही गाडी भेटणार नाही तुम्हाला, तर बैला गुलाल मिळून दिला आम्हाला.
पण तुमच्या बैलाही गुलाल मिळून दिला. अं, चंदरचं या सीझनला नाव झाला. अतिशय चांगली गाडी पण त्या दिवशी उंबरवेडा मैदानामध्ये पलवली मथुर सोबत. कुठेतरी हार्डलक गाडी पडली ती, पण तो पायरा कसा जुळून आलता तुमचा मथुर सोबत?
तो पैरा शुभमने स्वतःहून फोन केला, दादा कोणाचा पैरा झाले का? मी झालेला होता पैरा, पण शुभमचा फोन आल्याशिवाय आल्यावर मी कोणाला पैरा देणार नाही. मी डायरेक्ट मथुरला हो बोललो. तो मथुर पलो का माझा बैल पलो असा काहीच नाही विषय. दोन्ही बैल गाडी पलवाचीच.
पण गाडी पलवायची. पण अं, त्या दिवशी पण खूप प्रेम भेटला. गाडी भले आपली काही अंतरात पडली, पण अं, गाडी जवळ प्रेक्षक तुम्ही बघितले का किती जमलेले?
गाडीजवळ प्रेक्षक फुल मथुर प मथुरच्या आपल्या मथुरच्या सांगण्यावर आपल्या बैलावर पण सगळ्या पब्लिकचे कॅमेरे लागले होते.
तेच ना,
आणि दुसरी गोष्ट, ती गाडी होती ती पण आमच्या मित्रांचीच होती, काहीच नाही विषय त्यांचा. त्या गाडीचा विषय काहीच नाही. आकाश धोनीची गाडी होती, काहीच विषय नाही गाडीचा.
समोरची गाडी म्हणजे तिला अभिनंदन द्याल तुम्ही.
समोरची ते स्वतः मालक आले होते मला गाडीवर न्यायला, म्हणजे फोटो काढायला.
नक्की. बघा, असं तरी खेळ पाहिजे. आणि मुंबईमध्ये आपल्या चांगला खेळ चालले या सीझनला.
असाच खेळ करायचा. आता पण गाडी झाली शिवा गायकची आमची. स्वतः शिवा गायक मला भेटायला आला होता. दोघाही गला एक म्हणजे भेट घेतली, काहीच विषय नाही आमचा.
कुठेतरी अशा खेळाची आपल्या मुंबईला गरज होती आणि ते आता दिसून येतंय
मैत्री पक्की ठेवायची पण शरद खेळायची.
शर्यत खेळायची.
शरद खेळायची मैत्री पक्की. कारण भरपूर लोक बोलतात का तुझी ओळख आहे म्हणून तुला बैलावर फोन येत नाही. बैल पलतो माझा म्हणून मला फोन येत नाही शर्तीसाठी. मालकाचा विषय काहीच नसतो. खाली बैल पडला का तच मालकाला इज्जत असतो, तो पर इज्जत नसतो काहीच.
तेच ना, मी पण आता मागे एक दोन शर्यतीमध्ये अं, अड्ड्यामध्ये बघितलं, चंदरला पलताना खूप स्पीड लावतोय तो.
खूप म्हणजे खाली गाडी टचच होऊन देत नाही अजिबात. किती मोठी गाडी असो त्या गाडीला टोन काढूनच पळणार बैल.
नक्की. आणि मग त्या दिवशी अचानक काय झाला, ती गाडी पण आपली पळायला पाहिजे होती म्हणजे असं.
त्या दिवशी थोडासा बैलाचा प्रॉब्लेम झाला होता, त्या पायी आम्ही जरा मार खाल्ला त्या गाडीचा.
पुरं याच्या पुढे कधी हा पुन्हा अं, चंदर आणि मथुर पलताना दिसेल का?
हो होईल शंभर. चंदर आणि मथुर किंवा चंदरला दुसरा बैल, पण त्या
आणि आज येऊन नियोजन कसा काय झाला तुमचा आजचा?
हा नियोजन घरचाच आहे. आम्ही घरी एकच जवळ बसतो, घरच एकच आहे आमचा, घरच एकच आहे आणि बैला पण एकच आहेत. पण तो योग नव्हता जुलून आला. तो बैल डाव्या खांदी जास्ती पळतो.
आज गाडी कुठल्या नावाने पळाली आपली?
आज शत्रुघ्न मकून म्हात्रे भाल या गावाने गाडी पळाली.
याच नावाने.
हां,
आणि तुम्हाला आता मला वाटतं जायचं असेल, कारण तुमचं आता काम आहे सुट्टीचा, आणि मला वाटतं दादांशी बोलतो आता थोडा टाइम.
भरपूर जणांचा फोन आल्यात, तुम्हाला तिकडे जायला लागेल. आपले सगळे आपले गोडसे बाबू पण आहेत, यांचा तर आपल्याला फुल सपोर्ट आहे ना.
चालेल चालेल, तुम्ही जावा, मी दादांशी बोलतो. हो हो चालेल,
आज एन डी शेटणी बोरदुलचे दादा सरकार, त्यांचा आम्हाला फुल सपोर्ट आहे आज पूर्ण.
नक्कीच.
त्यांच्या मी त्यांचे जेवढी पोरं आहेत तेवढ्याही फोन केला होता. एन डी शेटचा आम्ही आज बॅनरवर नाव टाकणार आहे का आधारस्तंभ एन डी शेठ पाटील दादा सरकार बोरदुल.
चालेल चालेल चालेल. तुम्ही काय सांगाल आज या गुलाला विषय?
गुलाला विषय म्हणजे जिगरचा आता कमसे कम वीस बावीस गुलाल झाले.
आधी गाडी पडली नाही, एक पण नाही पडली.
एक पण गाडी नाही पडली.
या वर्षी गाडीच नाही पडली.
आणि पैरा पण चांगला केलता. आज चंद्र पण खूप पलतोय.
चंदर आत्याचा आमच्या बैल आहे आणि समजा बहीण भावाचा बैल आहे.
बहीण भावाचं बहीण,
हा, आमचा वडील ना आमच्या आत्या, समजा दोघांचा बैल आहेत ते.
दोघं बहीण भाऊ आणि त्यांच्याच.
ते खान झुलत नव्हतं म्हणून आम्ही ही गाडी पळवत नव्हतो.
मग आता याच्या पुढे ही गाडी पळणार.
पळला
आणि आज पण चांगला गुलाल झालेला. ड्रायव्हर विशेष कोण होता आज गाडीवर?
ड्रायव्हर आवी ड्रायव्हर वसारचा आणि चंदर बैलावर भास्कर ड्रायव्हर असतो शेलारपाड्याचा आणि जिगरवर आवी आवी ड्रायव्हर कोणी नसला तर मग आम्ही स्वतःचा आमचा घरचाच ड्रायव्हर बसतो.
या जोडीकर कसं बघता तुम्ही आता?
गाडी तर आता समजा दोन पेढे पळाली, एक त्या दिवशी रेशल मारली आणि आज शरद केली डायरेक्ट.
आणि अतिशय उत्तम अशी गाडी पळाली. आज मैदानाचं नियोजन कसं काय? खिडकालीचा भरपूर सारे बदल करण्यात आलेले आहेत
ते या फाटीसारखी फाटीच ना कुठली आत्ताच्या याला, कारण फाटी अशी बनवली त्या इथं खरं पण नाही ठेवला आणि कट टू कट कॅमेरे बी भारी आहेत त्यांचे, समजा लाईव्ह भारी आहे.
हा बोला.
आणि सर्व सोबत सोबतीचा एक ग्रुप तुमचा दाखवतात.
हा.
हे सोबतीचं म्हणजे आम्ही जर नसलो तरी पण हे असतानाच असतील, कारण मी मला काम असतं त्याच्यामुळे मी येत नाही जास्ती करून.
हा,
पण ही पोरं सर्व ही पोरं नसली तर बैल येत नाही आमच्या अड्ड्याला.
चालेल चालेल.
कुठल्या दुकानावर?
आणि अभिनंदन तुम्हाला, चांगली आता जोड जुळवलेला आहे तुम्ही.
कुठल्या?
याच्या पुढे पण कंटिन्यू करा. आणि जसं तुमच्या मुलांच्या चेहऱ्या घरचीच गाडी आहे
करायचा परिस्थिती नाही, घरचीच गाडी आहे.
आजी
म्हणजे घरच्या गाडीचं पण नाव पाडू शकतं पुढे.
का माहीत नाही मला. मी तर आज इकडं बाहेर आहे.
चालेल चालेल. आणि मुलांविषयी थोडा काय बोलाल? आज सुट्टी बिट्टी कशी झाली?
सुट्टी आपला थोडा बैल या करत नव्हता, म्हणजे परून राहिला त्या उलट्या खांदी टाकला होता ना. आज आजच पहिली बार आपण उलट्या खांदी टाकलेला बैल, नाही तर बैल डाव्या खांदी डाव्या रस्त्यात पब्लिकला पळतो.
नाही नाही, ते माहीत नाही मला. आता काय करणार आता ते बोला ना, ते काय आहे ते.
आणि जिगर विषयी काय बोलाल? अजून जिगरचं काय सांगाल तुम्ही?
जिगरने आम्हाला कधीच असं माही खालती बघायला लावला नाही.
हा, मला आपल्याला माहीतच नाही ना काही.
आता किती वय किती आहे, त्या दाती किती आहे आता?
आता दाती पाच दाती पाचवा दात काढले त्यांनी आणि सांगलीचे बैल आणले यो.
म्हणजे आता सांगलीशी आणलेलं आहे तो
त्याला फोन करा ना, त्याचा नंबर आहे बघा, त्याला फोन करा.
हा यो सांगलीला म्हणजे त्यांनी सहा सात फायनल मारलेल्या होत्या तिकडे, कशी
याचे
फोन बंद आहे.
शंकरपाट, तर तो तिथे फायनलला आदातमध्ये फायनलचा बादशाह होता तिथे तो
का माहिती नाही मला. मी पण इकडे मी इकडे बाहेर आहे.
चा सांगलीला बरोबर.
तिकडचा, ते सांगायचे म्हणजे आम्हाला. हा इथे नाही, इथे आपण गटालाही पळवला नाही बैल.
चालेल चालेल, धन्यवाद. चांगला गुलाल घेतला आणि असंच गुलाल घेत राहा.
धन्यवाद.
आणि जो तुमचा भालगावचं नाव आहे, अजून काकारगावची मुलं आहेत,
असंच आम्हाला तुम्ही बी म्हणजे प्रोत्साहन द्या, कारण कधी आमची
नक्कीच आम्ही तर माझ्या चॅनलवर मी प्रत्येक अड्ड्यामध्ये नवीन नवीन बैल घेत असतो. आणि आज मागं पण मी अंधारामध्ये चंदरची मुलाखत घेतली, ते आज विशेष मला योग मिळाला दिवसामध्ये त्याची मुलाखत घेण्याचा उंबरवेड्याला आणि जिगरला पण आज घ्यायला भेटला.
उंबरवेड्याला घेतलेला ना.
चालेल, धन्यवाद तुमचं.